बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये अक्षय तृतीयेनिमित्त दगडूशेठ गणपतीला आंब्याची आरास केलेली आहे. आकर्षक अशी आरास केली गेली आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय, अक्षय तृतीयेनिमित्त पुण्यामध्ये दगडूशेठ गणपतीला आंब्याची आरास केली गेली आहे. दरवर्षी ही आंब्याची आरास केली जाते. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं दगडूशेठ गणपतीला आंब्याची आरास केली गेली आहे. तसंच गणपतीपुळे इथल्या गणपतीला सुद्धा आंब्याची आरास केली गेली आहे. एकीकडे गणपतीपुळे तर दुसरीकडे पुण्यातील दगडूशेठ गणपतीला आंब्याची आरास केली गेली आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं ही आंब्याची आरास केली गेली आहे. आज Akshay Tritiya, त्या निमित्तानं अनेक भाविक हे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात सुद्धा पोहोचले. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. अक्षय तृतीयेनिमित्त एकीकडे कोकणातील गणपतीपुळे या मंदिरात सुद्धा आंब्याची आकर्षक अशी सजावट केली गेली आहे, तर दुसरीकडे पुण्यात दगडूशेठ गणपतीला सुद्धा आंब्याची आरास केली गेली आहे.